नमस्कार रसिक हो, सुवर्णकाळातील हिंदी फिल्म संगीताच्या आठवणी आपण करत आहोत. Golden era of Hindi film music. या काळातील गाण्यांनी, संगीतांनी आणि त्या चित्रपटांनी आजही आपल्याला तेवढंच वेड कायम ठेवलेलं आहे. त्या काळातही केवळ गाण्यावर चाललेले चित्रपट होते. संगीतकार, गीतकार, गायक आणि पडद्यावरील अभिनेते या सगळ्यांनी मिळून ही गाणी अवीट गोडीची अजरामर अशी केलेली आहे. तर या पन्नास साठच्या दशकातील गाण्यांची एक विशेष आहे की घोड्यांच्या टापांचा आवाज संगीतामध्ये त्या गाण्यामध्ये जाणवतो. टांगा घोड्यात चित्रित झालेली गाणी आपण पाहतो आणि त्या ठेक्यावरची गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. ही गाणी लोकप्रिय करण्याची सुरुवात संगीतकार नौशाद साहेब यांनी केली. त्याच्यानंतर संगीतकार ओ पी नय्यर यांनी इतक्या अवीट गोडीचे गाणे या ठे घोड्या टापांच्या संगीताची दिली आहेत की आजही ती तेवढीच लोकप्रिय आहेत. आणि इतर संगीतकारांनी सुद्धा वेळोवेळी या घोड्यांच्या टापांच्या, घोडागाडी, टांगागाडीच्या गाण्यांचा आप समावेश केलेला आहे आपल्या संगीत रचनांमध्ये. तर अशाच काही गाण्यांच्या अनेक आठवणी आपण येत्या एपिसोडमध्ये करणार आहोत. तर आजच्या एपिसोडची सुरुवात करूया घोडागाडी, टांगा घोड्याच्या टापांच्या संगीतांचे गाण्याचे आठवणी. सुरुवात करूया अर्थातच नौशाद साहेबांच्या दीदार या चित्रपटातील गाण्याने, जो एकोणीसशे एक्कावन्नचा चित्रपट आहे. यामध्ये नरगिस, अशोक कुमार, दिलीप कुमार यांच्या भूमिका होत्या आणि हे प्रस्तुत गीत चित्रपटात अनेक वेळेला दाखवलं गेलेलं आहे. तर हे बालकलाकारावर चित्रित झालेलं गीत गायलं आहे लताजी आणि शमशाद बेगम. ओ बचपन के दिन भुला न देना, ओ बचपन के दिन भुला न देना, आज हसे कल रुला न देना, आज हसे कल रुला न देना, बचपन के दिन भुला न देना. यानंतर नौशाद साहेबांचंच एक टांगा घोड्याच्या गाण्याची आठवण करूया. चित्रपट आन एकोणीसशे त्रेपन्नचा. यामध्ये दिलीप कुमार यांची भूमिका होती आणि नादिरा नायिका. तर हे गीत रफी साहेबांच्या आवाजातलं, दिल में छुपा के प्यार का तूफान ले चले, दिल में छुपा के प्यार का तूफान ले चले, हम आज अपनी मौत का सामान ले चले, सामान ले चले, दिल में छुपा के प्यार का तूफान ले चले. आणि यानंतरचा एकोणीसशे सत्तावन्नमधला ओ पी नय्यरच्या या फेमस संगीत ठेक्याच्या गाण्यांची सुरुवात तुमसा नाही देखातलं हे टायटल सॉन्ग रफी साहेबांनी गायलेलं. पडद्यावर नायक शम्मी कपूर आणि त्याची नायिका, जिचा हा पहिलाच चित्रपट होता, तिचं नाव अमिता. यूं तो हमने लाख हसी देखे है, तुमसा नहीं देखा, वो तुमसा नहीं देखा. यूं तो हमने लाख हसी देखे है, तुमसा नहीं देखा, वो तुमसा नहीं देखा. टांगा घोड्याचं हे ओ पी नय्यर साहेबांचं लोकप्रिय गाणं असलं तरी एकोणीसशे पंचावन्नमध्ये आणखीन एक चित्रपट आला होता, बाप रे बाप. यामध्ये चांद उस्मानी, किशोर कुमार यांच्यावर चित्रित झालेले हे गीत गायलं आहे स्वतः किशोर कुमार आणि त्यांच्यासोबत गायिका आहे शमशाद बेगम. तर हे गाणं खूप लोकप्रिय आहे. पिया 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 मोरा जिया पुकारे, हम भी चलेंगे सैया संग तुम्हारे. पिया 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 मेरा जिया पुकारे, हम भी चलेंगे सैया संग तुम्हारे, हम भी चलेंगे सैया संग तुम्हारे. चोरी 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 काहे हमें पुकारे, तुम तो बसी हो गोरी मन में हमारे, तुम तो बसी हो गोरी मन में हमारे. पिया पिया पिया. असाच एक चित्रपट एकोणीसशे एकोणसाठमध्ये आला होता, सावन. यामध्ये भारतभूषण आणि अमिता ही जोडी होती. संगीतकार हंसराज बहल, गीतकार प्रेम धवन आणि हे गीत गायलं आहे मोहम्मद रफी आणि शमशाद बेगम यांनी. या गाण्याची ओळी, भीगा भीगा प्यार का समा बता दे तुझे जाना है कहाँ, बलिए बता दे तुझे जाना है कहाँ, चलेंगी तू ले चले जहाँ के तेरे बिना जाना है कहाँ, बलिया के तेरे बिना जाना है कहाँ. ओए भीगा भीगा प्यार का समा बता दे तुझे जाना है कहाँ, बलिए के के ते तुझे जाना है कहाँ. आणि यानंतरचा चित्रपट आहे सावन की घटा. संगीतकार ओ पी नय्यर, गायिका आशा भोसले आणि पडद्यावर शर्मिला टागोर आणि मनोज कुमार. हौले हौले चलो मोरे साजना, हम भी पीछे है तुम्हारे, जरा हौले हौले चलो मोरे साजना, हम भी पीछे है तुम्हारे, कैसी भीगी भीगी रुत है सुहानी, कैसे प्यारे नजारे, जरा हौले हौले चलो मोरे साजना, हम भी पीछे है तुम्हारे. तर ओ पी नय्यरच्या संगीतातली ही गाणी आपण ऐकली. यानंतर संगीतकार रोशन यांचा दादीमा हा चित्रपट, यातील महेंद्र कपूर आणि मन्ना डे यांनी गायलेलं हे गीत टांगा घोडा गाडीतलं आणि याचे पडद्यावरील कलाकार आहेत अभिनेत्री बीना राय, काशीनाथ घाणेकर आणि दिलीप राज. महेंद्र कपूर आणि मन्ना डे यांच्या आवाजातलं हे गीत उसको नहीं देखा हमने कभी, पर उसकी ज़रूरत क्या होगी, ए माँ ए माँ तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, उसको नहीं देखा हमने कभी. आणि घोडा गाडी आणि घोडा टांगा टाप टापांचा आवाजाचं संगीत असलेला आणखीन एक चित्रपट फौलाद, संगीतकार होते जी एस कोहली, गीतकार फारुख कायसर आणि गायिका आशा भोसले, पडद्यावर मुमताज आणि दारा सिंग. ओ मतवारे साजना, ओ मतवारे साजना, छलक गया मेरा प्यार, दिल धड़के मैं क्या करूं, हुआ ये पहली बार, ओ, ओ मतवारे साजना. तर असे हे घोड्याच्या टापाचं संगीत असलेलं घोडागाडीतली टांगा गाडीतली गाणी त्या काही आठवणी आपण केल्या. आणखीन काही गाण्याच्या आठवणी पुढच्या एपिसोडमध्ये करूया. हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय कॉमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करून त्यांनाही माझ्या परिवारात सामील करा, यासाठी आपलं सहकार्य करावं ही विनंती. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. नमस्कार.